अपडेट मुंब्र्यातूनच आहे. मुंब्र्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जितेंद्र आव्हाड हे रस्त्यावर उतरले. जितेंद्र आव्हाडांनी पावसाचा आढावा घेतलाय. त्या क्षणाची आपण सध्या दृश्य पाहू शकतोय. जितेंद्र आव्हाड मुंब्र्यातील पावसाचा आढावा घेण्यासाठी रस्त्यावर उतरले. अपडेट मुंब्र्यातूनच आहे. मुंब्र्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जितेंद्र आव्हाड हे रस्त्यावर उतरले. जितेंद्र आव्हाडांनी पावसाचा आढावा घेतलाय. त्या क्षणाची आपण सध्या दृश्य पाहू शकतोय. जितेंद्र आव्हाड मुंब्र्यातील पावसाचा आढावा घेण्यासाठी रस्त्यावर उतरले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.